तर बघा काय बातमी आहे. शैक्षणिक वर्षात शाळांना एकूण शहात्तर दिवस सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय दर आठवड्यातील रविवारी देखील शाळांना सुट्टी असते. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात अंतिम सत्र परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थी शाळेत येतच नाहीत व अशी वस्तुस्थिती असते. त्यामुळे वर्षभरातील तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे वीस दिवस देखील विद्यार्थ्याचे अध्यापन होत नाही. या पार्श्वभूमीवर आता सुरुवातीला दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग एक एप्रिलपासून भरले जाणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार यंदा अंगणवाडी ते इयत्ता दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार आहे. बालभारतीकडून सध्या युद्धपातळीवर पुस्तकाची छपाई सुरू आहे. सी बी एस सीच्या शाळा आता एक एप्रिलपासून सुरू होणार आहेत. याच धर्तीवर आगामी काळात राज्यातील सर्व शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात त्यावेळी होणार आहे. तत्पूर्वी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग एक एप्रिलपासून भरवण्यात येणार असून त्या दृष्टीने राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने तयारी सुरू केली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना वर्षातील दोनशे वीस दिवस अध्यापन करणं शक्य होणार आहे. शाळा एप्रिलपासून सुरू झाली तरी एक वे मे नंतर निश्चित काळानंतर उन्हाळी सुट्टी विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. दहा ते पंधरा जूनपासून पुन्हा शाळा सुरू होतील असा बदल असणार आहे. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आता एकाच वेळी. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा तथा संकलित मूल्यमापन पॅट चाचण्यांचे आयोजन आठ ते पंचवीस एप्रिल या काळात घ्यायचं आहे. नियोजनानुसार सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा वेळेत घेण्याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल. एक एप्रिलपासून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग भरण्याचे नियोजन सुरू असून लवकरच त्या संदर्भातील निर्णय जाहीर होईल असं राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने म्हटलं आहे. पहिली ते नववीच्या परीक्षा वेळापत्रकानुसारच होणार आहे. राज्यातील शाळांमध्ये पहिली ते नववीच्या वर्गाची परीक्षा एप्रिल एप्रिलमध्ये शाळास्तरावर होतात. एप्रिलच्या सुरुवातीस वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यानंतर शाळा सुरू असून विद्यार्थी येत नाही. त्यामुळे परीक्षा शैक्षणिक वर्षअखेर घेण्याऐवजी लवकर घेतल्याने विद्यार्थ्यांच्या अध्यापनासाठी कालावधी मिळतो. प्रत्येक शाळेत वेळापत्रक वेगवेगळे असल्याने देखील अडचणी येतात. त्यामुळे आता पहिली ते नववीतील विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा एकाच वेळी करण्याचा आठ ते पंचवीस एप्रिल या काळात निर्णय राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने घेतला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.